सर, काही वेळेला व्यवसाय करताना आपल्याला आपले निर्णय बदलावे लागतात, तर ते योग्य आहे की अयोग्य आहे? किंवा आपण जसं आता आपलं दुकान किंवा काही शोरूम असेल तर त्याचं टायमिंग सो अँड सो आहे, पण काही वेळेला ते बदलावे लागतात किंवा प्रॉडक्टमध्ये आपल्याला काही चेंजेस करावे लागतात, तर काय सांगाल तुम्ही याविषयी?
आपण मगाशी जसं म्हटलं की थोडंसं आपल्याला लवचिकता ही निश्चितच आपल्या ध्येय धोरणामध्ये ठेवणं आवश्यक आहे. आपण समजा जर म्हटलं की आमचं दुकान 1 ते 4 बंदच असतं, तर तसं जर म्हटलं तर आपल्याकडे गिराईक हे 1 ते 4 फिरकणारच नाही आहे. परंतु जर आपण असं म्हटलं की आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत आपल्या सदैव सेवेसाठी हजर आहोत किंवा आम्ही उपलब्ध आहोत, तर त्यावेळेला सकाळी 8 पासून रात्री 8 पर्यंत सातत्यानं ग्राहक हे आपल्याकडे येत राहणार आहेत. आपण ग्राहकांच्या सेवेसाठी आहोत याचं भान राखणं हे अत्यंत आणि नितांत गरजेचं असतं. अन्यथा आपल्यासाठी आपण व्यवसाय करत नाही आहोत, व्यवसाय आपण ग्राहकांसाठी करत आहोत हे आपल्याला विसरून चालणार नाही. कारण ग्राहकांना सेवा द्यायची हे त्यातलं मूळ उद्दिष्ट असलं पाहिजे. म्हणजे आपला मूळ हेतू हा असला पाहिजे की आपण ग्राहकांना सेवा सुविधा उपलब्ध करून देतोय, आपल्याला त्या योगे अर्थार्जन होतं आहे हे निश्चितच, आणि हे खरं तर भाग्याचंच आहे, पण ते कशामुळे आणि कोणामुळं, तर ग्राहकांमुळं. त्यामुळं काही वेळेला काही बाबतीत काही कारणांनी आपल्याला आपल्या विचारांमध्ये, आपल्या कदाचित कार्यकृतीमध्ये, आपल्या व्यावसायिक ध्येय धोरणांमध्ये आवश्यक ते योग्य ते असे फेरफार आणि बदल हे घडवून आणावेच लागतात, घडवून आणावेच लागतात. आणि त्याला आपण पर्यायी काही विचार करण्याचं कारण नाही आहे, कारण तिथं ऑप्शन्स असूच नाहीत. ऑप्शनचा विचार कधी करावा, ज्या वेळेला आपण ग्राहकांना विचारातच घेत नाही आहोत. पण असं करून व्यवसायात चालतच नाही. आपण जर असं म्हटलं की आम्ही अमुक ठिकाणी मटेरियल तुम्हाला पाठवू शकणार नाही, आमचा माल हा केवळ आम्ही एका ठराविक परिसरामध्येच तेवढा उपलब्ध करून देऊ शकतो, तर तेवढ्या परिसरातलाच फक्त ग्राहक आपल्याकडे येणार आहे. पण आपण जर का ठरवलं की नाही, आम्ही तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आम्ही आमचं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत डिलिव्हर करू आणि त्याच्यासाठी आमची यंत्रणा ही सुसज्ज आहे, तर ग्राहक म्हणेल ठीक आहे, आम्हाला परदेशातही काही माल पाठवायचा आहे तर ती पाठवण्याची तुम्ही व्यवस्था करा. आणि त्याच्यासाठी आपण तयार असलं पाहिजे, सक्षम असलो पाहिजेत. आणि ह्याच्यासाठी आपल्याला कदाचित थोडंसं फ्लेक्झिबल व्हावं लागेल. त्याचं कारण अमेरिकेत अमुक एका दिवशी जर का एखाद्या वस्तूची डिलिव्हरी व्हायला हवी असेल, म्हणजे जसं आपण लक्षात घेऊयात की पाडवा आता नजीक आलेला आहे आणि पाडव्याचं समजा जर एखाद्याला काही कोणाला काही गिफ्ट पाठवायचं असेल आणि ते पाठवण्यासाठी त्या पाडव्याच्या दिवशी जर तिथं पोहोचायला हवं असेल तर त्या अनुषंगानं आपल्याला देखील इथून ते पाठवण्यासाठी नियोजन करायला हवं.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. अगदी. बरोबर.
म्हणजे आपल्या वेळेमध्ये आपल्याला थोडंसं बदल करावा लागेल, परिवर्तन करायला लागेल, थोडंसं फ्लेक्झिबल हे राहावं लागेलच.
राहावं. सर, आत्ता बाजारामध्ये आपण खूप सारे आता फूडचाच विचार करू की खूप प्रॉडक्ट्स दिसतायत किंवा इतर ह्याचे पण खूप प्रॉडक्ट्स दिसतात.
बरोबर. हो.
काही जणांचं खूप अट्रॅक्टिव्ह पॅकिंग असतं, की लोकं तिथे लगेच अट्रॅक्ट होतात.
हो, हो. हो.
तर आपल्या व्यवसायामध्ये पॅकिंग करायला किंवा पॅकेजिंगला किती आपण महत्त्व द्यावं, की जेणेकरून आपलं किमतीवर त्याचा परिणाम होईल.
हो. हो. परिणाम होईल किंवा काय.
त्याच्या रिलेटेडच लगेच मी एक तुम्हाला प्रश्न विचारीन की उत्पादनाची किंमत कशी ठरवावी?
खरं खरं. जी.
कारण त्याचे पॅकेजिंग पण व्यवस्थित पाहिजे.
जी, जी. नक्कीच, नक्कीच. आता काय होतं सांगतो, ज्यावेळेला आपण खाद्यपदार्थांच्या संदर्भात विचार करतो त्यावेळेला खाद्यपदार्थांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ती म्हणजे त्याची असणारी रुची.
हं. बरोबर.
ग्राहकांची रुची कशामध्ये आहे त्याप्रमाणे आपली सूची तयार असणं आवश्यक आहे.
हं. बरोबर.
म्हणजे पदार्थांची सूची सुद्धा ग्राहकांच्या रुचीच्या अनुषंगानं असली पाहिजे.
हां. बरोबर.
ग्राहकांना जे हवं असतं, अपेक्षित असतं. काही वेळेला काय असतं की सीझनल प्रोडक्ट्स आपल्याला तयार ठेवावी लागतात.
हो.
काही वेळेला 12 महिने वापरली जाणारी किंवा उपयोगात आणली जाणारी काही पदार्थ असतात.
बरोबर.
काही वेळेला कदाचित नैमित्तिक ज्याला आपण म्हणतो तसेही असतात.
हो.
म्हणजे जसं मगाशी मी पाडव्याचं उदाहरण दिलं की पाडव्याच्या निमित्ताने समजा जर का काही पदार्थ तुम्ही तयार केलेत तर तेही त्या पद्धतीने तुम्हाला उपलब्ध करायला लागतात.
बरोबर. हो. हं. बरोबर.
आता ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण जो विषय बोललात तो म्हणजे पॅकेजिंगचा.
हां. हां. बरोबर.
पॅकेजिंग हे तर निश्चितच आकर्षक असणं गरजेचं आहे, कारण सध्याचं युगच मुळी ग्लॅमरचं आहे.
बरोबर.
परंतु त्या ग्लॅमरस रॅपरपेक्षा म्हणजे ते जे काही कव्हर करण्यासाठी वापरलंय ते कसं रॅप केलंय यापेक्षा सुद्धा त्याचं अंतरंग किती चांगलं आहे, रुचकर आहे, चविष्ट आहे, ते महत्वाचं आहे.
हां. हां. किती? बरोबर. हां. हां.
आणि एकदा का ब्रँडिंग तयार झालं ना की तुम्ही कुठलाही रॅपर न वापरता देखील एक छोटंसं लेबल जरी लावलेलं असलं आणि जरी त्याचं वितरण करायला सुरुवात केली तरी ग्राहक निश्चितपणे त्याचा स्वीकार करतो.
हं. बरोबर. हां. हं. हं.
त्याचं कारण ग्राहकांना हे माहिती आहे की रॅपर छान जरी असलं तरी आतला पदार्थ खाण्यासाठी ते रॅपर ओपन करायचं आहे, कापायचं आहे आणि ते फाडून फेकूनच द्यायचं आहे, कारण त्याचा कचराच होणार आहे.
हं. करायला. बरोबर.
आपल्याला अनेक वेळेला केवळ प्रायोगिक म्हणून विचार करून चालत नाही, तर त्याचबरोबरीनं आपल्याला त्याचा प्रॅक्टिकल सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे केवळ प्रयोग करायचा आहे म्हणून असं नाही, कारण खूप चांगलं आकर्षित झालं म्हणजे लोक त्याच्याकडे आकर्षित होतील आणि घेतलं आणि आपला खप वाढेल असं होऊ शकतं असं नाही आहे.
हं. बरोबर.
तर त्या आतमधला जो पदार्थ आहे तो किती रुचकर आहे, तो किती चविष्ट आहे, तो किती लोकांना आनंद देणार आणि समाधान देणारा आहे, त्यावरती निश्चितपणे मला असं वाटतं की ग्राहक हे टिकून राहतात.
हं. बरोबर. हं, हं.
आणि त्यांचं टिकणं आणि उत्पादकांचं विकणं याचं समीकरण त्या अनुषंगानं साध्य करता येऊ शकतं, शक्य होऊ शकतं. त्यामुळे रॅपर किती चांगलं पॅकिंगसाठी केलेलं आहे तयार आणि डिझाईन चांगलं केलेलं आहे हे महत्वाचं आहे, नाही असं नाहीये, परंतु केवळ त्यामुळं त्या उत्पादनाची किंमत वाढत असेल तर मात्र त्याचा अत्यंत सखोल आणि खोल असा विचार करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
आणि त्यावेळेला मगाशी मी म्हटलं तसं की एक साधंसं लेबल जरी लावलेलं असलं, अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं तर एखादी पाचक सुपारी आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला भोजनानंतर म्हणजे काय मुखशुद्धी म्हणून जेमतेम चिमूटभर ती खाल्ली जाते आणि प्रत्येकाच्या तोंडाला एक वेगळी चव येते आणि ती चव अगदी दीर्घकाळ टिकून राहते. पण असं जरी असलं तरी त्या पाचक सुपारीमध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते महत्वाचे आहेत. त्याला कव्हर जे तयार केलंय ते खूप रंगीबेरंगी आहे आणि ते सप्तरंगी आहे म्हणून ती विक्री होणार आहे अशातला भाग नाही. कारण सुरुवातीला कदाचित एखादा ग्राहक ते विकत घेईल, पण जर त्या सुपारीची चवच नाही आवडली तर मग मात्र त्याची विक्री कितपत होईल याची शाश्वती राहत नाही.
बरोबर. सर, आपण सगळं ह्याचा विचार केला आणि व्यवसाय सुरू केला तर आपल्याला लिमिटेड ग्राहक मिळतात सुरुवातीला, पण रिपीटेड ग्राहक मिळण्यासाठी आपण काय करावं?
अगदी योग्य प्रश्न आहे हा. कारण काय होतं की आपल्याकडे येणारा ग्राहक हा कस्टमर बनून येतो, पण तो खरं तर आपल्या क्लायंटमध्ये कन्व्हर्ट होणं गरजेचं असतं. कारण ज्या वेळेला आपण कस्टमर म्हणतो त्यावेळेला तो कस्टमर आज आपल्याकडे येईल तो उद्या आणखीन कोणाकडे जाईल. परंतु ज्या वेळेला आपण क्लायंट म्हणतो त्यावेळेला तो आपल्याशी संलग्न राहतो आणि निरंतरपणे तो जोडलेला असतो. त्याची संलग्नता ही काही क्षणिक काळापुरती नसते, त्या एका ठराविक पदार्थापुरती नसते. आणि ह्याच्यामध्ये सर्व ग्राहकांना मुळातच मुळे उत्पादनाचा दर्जा आणि उपलब्ध असणाऱ्या सेवा सुविधा या अत्यंत अभिप्रेत असतात आणि महत्वाच्या वाटत असतात. कारण आपण विक्री पश्चात सुद्धा आपण आपला संपर्क आपल्या त्या ग्राहकांशी ठेवणं गरजेचं आहे. आपण ग्राहक म्हणून ज्या वेळेला 1 to 1 एखादा प्रोडक्ट विकतो त्यावेळेला त्यांच्या नोंदी आपण घेतो का हो, तर अनेक वेळेला नाही होत तसं.
नाही होत.
पण जर का त्या ग्राहकांना आपण फोन करून एक शुभेच्छा म्हणून जर का फोन केला आणि जर का त्यांना शुभेच्छा दिल्या की आता पाडवा आज आहे आणि आजच्या पाडव्याच्या आम्ही शुभेच्छा द्यायला आपल्याला फोन केलेला आहे, आपण मागच्या वेळेला असा असा आमच्याकडनं पदार्थ घेतलेला होता, आपल्याला निश्चितच आवडला असेल, आता नवीनही अशाच स्वरूपातले आमचे काही पदार्थ उपलब्ध झालेले आहेत आणि मला असं वाटतं की जसं तो पदार्थ आपल्याला आवडला तसंच हेही पदार्थ आपल्याला आवडतील.
विचार.
ही जी काही एक प्रकारे प्रॉक्झिमिटी आहे कस्टमर्स बरोबरची, त्याचं परिवर्तन हे क्लायंटमध्ये निश्चितपणे होऊ शकतं. परंतु त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की कस्टमर्सला आपल्याकडे जोडलेला जाणारा जो कस्टमर आहे त्याला हे लक्षात राहिलं पाहिजे की आणि त्यांना आपण सांगितलं पाहिजे, if you want to talk, you don't have to walk, you can just call us. आमच्याशी फोनवर संपर्क करा, आम्ही तुम्हाला हवं असणारं उत्पादन तुमच्या घरपोच देण्याची व्यवस्था करू. कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की ग्राहक देवो भव हे जसं आहे तसं प्रत्येक वेळेला प्रत्येक ग्राहकाला जर का घरपोच सेवा मिळते आहे, प्रत्येक ग्राहकाला जर समाधानकारक असं प्रत्येक पदार्थ मिळतोय, ते चविष्ट आहे, रुचकर पण आहे, तर आणि निश्चित पुन्हा माफक दरामध्ये आहे, तर तो ग्राहक आपल्याशी कायमच जोडलेला राहतो. आणि हे करण्यासाठी आपल्याला सगळ्याच गोष्टी, मगाशी ज्या मी 10 गोष्टी सांगितल्या की logical, practical, technical, legal, financial, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यासपूर्वक विचार करून याचं जर का समीकरण आपण मांडून ठेवलेलं असलं आणि ते करण्यासाठी अक्षरशः आपण पेन पेन्सिल घेऊन कागदावरती ते उतरून काढलेलं असलं तर आपण अभ्यासामध्ये कमी कमी पडत नाही.
बरोबर.
आणि ज्यावेळेला अभ्यास अतिशय चांगल्या पद्धतीने होतो विद्यार्थ्यांचा सुद्धा, त्यावेळेला त्यांनाही चांगलं यश मिळतं, चांगले मार्क मिळतात. आणि अलीकडच्या काळात आपण बघतोय की 10वीच्या वर्गांमध्ये सुद्धा 100% गुण मिळवून उत्तीर्ण झालेले असे अनेक विद्यार्थी आहेत. कारण का तर त्यांचा अभ्यास कमी पडलेला नसतो. तर आपल्या व्यावसायिकांना सुद्धा अत्यंत गरज असते अभ्यासाची. तिथं आभास दूर ठेवायचा, आपल्याला फार काही कळतंय असा भ्रम ठेवायचा नाही, रितसर त्याचा अभ्यास करायचा आणि चौफेर अभ्यास करायचा की जिथे ग्राहकांची मानसिकता काय आहे हीही समजून घ्यायची. या ठिकाणी दोन्ही मानसिकतेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे ग्राहकांची मानसिकता महत्वाची आहे, त्याचबरोबर आपण एक विक्रेते म्हणून किंवा उत्पादक म्हणून आपली स्वतःची मानसिकता आणि त्यातली आवश्यक ती लवचिकता या दोन्हीची सांगड घालून मला असं वाटतं तो त्रिवेणी संगम तयार होऊ शकतो. आणि तसं जर झालं तर ते क्लायंट आपल्याशी संलग्न राहतात, निश्चित राहतात.
बरोबर. राहतातच. बरोबर. म्हणजे विक्री पश्चात सुद्धा आपल्याला त्यांना सेवा देणं फार गरजेचं आहे की संपर्कात राहणं यांनी आपले रिपीटेड कस्टमर किंवा क्लायंट आता आपण म्हणूया तर ते मिळत राहतात.
सेवा देणं किंवा त्यांच्याशी संपर्कात राहणं. जी जी अगदी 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 मिळत राहतात.
सर, कुठलाही व्यवसाय हा आपल्याला उत्पन्न मिळवण्यासाठी किंवा नफ्यासाठी आपण करतो. पण ह्या उत्पन्नाचं आणि नफ्याचं नियोजन कसं करावं?
खूप आव्हानात्मक हा विषय आहे. त्याचं कारण असं की अनेक वेळेला आपण व्यवसाय करतो आणि सर्वांना अगदी आनंदानं आणि कौतुकानं सांगतो की मी सेल्फ एम्प्लॉईड आहे. स्वयं व्यावसायिक असणं, पण स्वयं व्यावसायिक असणं हा वेगळा विषय झाला आणि सेल्फ एम्प्लॉईड म्हणजे मी कुठेतरी स्वतःच्याच व्यवसायात स्वतःला मी जुंपून घेतलेला आहे. पण मग अशा वेळेला आपण आपल्या स्वतःसाठी सेल्फ एम्प्लॉईड म्हणून काम करताना आपल्या स्वतःसाठी पगार घेतो का हो?
जो माणूस एम्प्लॉईड असतो त्याला सॅलरी मिळत असते, पण जो सेल्फ एम्प्लॉईड असतो त्याला तो स्वतःसाठी सॅलरी घेतो का?
खरं आहे. हं. बरोबर. हं.
नाही घेत.
नाही.
स्वतःच्या खर्चाचे म्हणून स्वतःच्या हक्काचे असे काही पैसे बाजूला ठेवतो का? तर नाही ठेवत. त्याच्या आर्थिक नियोजनामध्ये ज्या वेळेला त्याचा प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटमधली काही ठराविक रक्कम पुनर्गुंतवणुकीसाठी तो राखीव ठेवतो का, जी गंगाजळी ठेवणं आवश्यक आहे, तर अनेकदा नाही करत.
हं. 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 हो.
मग अशा वेळेला होतं असं की येणारा पैसा आणि जाणारा पैसा याचा हिशोब लागत नाही, याचा ताळमेळ आपल्याला बसत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
मग आले किती आणि गेले किती आणि झालं काय, अशी ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला मग समजत नाही आणि उमजत नाही की आपण नेमके कुठे आहोत आर्थिक पातळीवर आणि व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा.
हं, हं. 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 बरोबर. बरोबर.
तर ह्याच्यासाठी आर्थिक आणि अर्थकारण म्हणजे आर्थिक बाब आणि अर्थकारण या दोन्हीही अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत.
हं. हां. हं.
आणि तो खरं तर कोणत्याही व्यवसायाच्या बाबतीत जर का बघायचं झालं तर बॅकबोन आहे आपल्यासाठी, पाठीचा कणा असल्यासारखा आहे की तो जेवढा ताठ राहील तेवढाच व्यवसाय करणारा सुद्धा माणूस ताठ राहू शकेल, कारण त्याच्याकडे आर्थिक बळ असणार आहे आणि हे बळ सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. बरोबर. बरं, बरोबर.
पण काही वेळेला त्याच्यासाठी कळ पण सोसावी लागते.
हां. खरं आहे.
अनेक वेळेला असं होतं की येणारा पैसा लाखोंमध्ये यायला सुरुवात झाली आणि खर्च सुद्धा तसाच लाखावरी सुरू झाला.
हां. हं. बरोबर.
तर अशा वेळेला शेवटी आपल्याला मग बाकी सगळ्या गोष्टीची जरी सोंग आणता आली तरी पैशाचं सोंग आणता येत नाही.
हं. बरोबर.
आणि ह्याच्यासाठी नेहमीच आपल्या नफ्यामधले किमान 80% हे आपण पुनर्गुंतवणुकीसाठी राखीव ठेवले पाहिजेत आणि 20% जे आहेत हे केवळ आपल्या खर्चासाठी, कामासाठी वापरले पाहिजेत.
हां. हं.
हे मी नफ्यातनं बोलतोय.
हां. हो.
म्हणजे समजा जर का आपण असं गृहीत धरूयात की 1000 रुपये जर का आपल्याला नफा होणार असेल एखाद्या वस्तूच्या विक्रीतनं, उत्पादनाच्या विक्रीतनं, तर त्यातले किमान 800 रुपये हे आपल्याला पुनर्गुंतवणूक म्हणून किंवा सेव्हिंग्स म्हणून, आपल्याला बचत म्हणून बाजूला ठेवायला हवेत आणि केवळ 20% रक्कम जी आहे ती आपल्या खर्चासाठी वापरायची आहे.
हां. हां. हां, हां. हं. बाजूला. हां. हं. हं, हं.
खरंच कमी केलं ना खर्च की काही त्रासच होत नाही.
हां.
आपलं काय होतं, आपण जसा इन्कम वाढत जातो तशा आपल्या गरजा पण वाढवत नेतो आणि ह्या गरजा इतक्या अवास्तव असतात की त्यामुळे आपल्या व्यवसायातलं वास्तवच आपण विसरून जातो.
तसा गरजा वाढत जातात. हं. हं.
तर अवास्तव गरजा जर कमी केल्या, अवास्तव खर्च जर कमी केला आणि जर का वास्तवाचं भान ठेवलं तर निश्चितपणे भविष्याच्या, आणि भविष्य म्हणजे काय, खूप दूरच्या नाही, नजीकचं जे भविष्य आहे त्या नजीकच्या नियर फ्युचरमध्ये तुम्हाला कुठेही तुमच्या भांडवलासाठी कोणाशी भांडायची गरज पडत नाही, कारण तुमचं भांडवल हे त्या बचतीतनंच तयार होत राहतं.
हं. हं. हां. हो. बरोबर. हं. हं. हो. तयार आहे.
आणि ती देखील कशी असली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट ही कोट्यवधींची असली पाहिजे, त्यावेळेला तो आनंद देखील तितकाच निरंतर राहणार असतो.
बरोबर. हं.
कारण थेंबे थेंबे तळे साचे.
बरोबर.
आपल्याला कल्पना असेल की आपल्या घरांमध्ये सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये डब्यांमध्ये विशेषतः महिला वर्ग आपल्याला माहिती आहे किंवा आपणही केलं असाल की डब्यांमध्ये थोडे थोडे पैसे साठवून ठेवायचे आणि ज्यावेळेला निकड आहे त्यावेळेला मग ती जमापुंजी ही उपयोगात आणायची.
हो. पैसे. बरोबर. बरोबर.
आणि हे अत्यंत गरजेचं असतं. आणि जर का अगदी 10-10 रुपयाची सुद्धा रक्कम तुमच्याकडनं रोजची साठवली जात असली, ज्याच्यासाठी आपल्याकडे माहिती आहे बँकिंग सेवेमध्ये रिकरिंग डिपॉझिट सारख्या किंवा डेली पिग्मी सर्व्हिसेस उपलब्ध आहेत, अशा पद्धतीने देखील आपण आपलं नियोजन आर्थिक पातळीवरती करू शकतो.
अगदी. बरोबर. हं, हं.
आणि ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय, तर आपल्याकडे आपला हक्काचा पैसा हा आपल्या भावी आयुष्यासाठी देखील राखून ठेवलेला असणं हे महत्त्वाचं आहे. व्यवसाय करणाऱ्या कोणालाही कधीही पेन्शन मिळत नाही, पण त्यांच्यासाठी तो टेन्शनचा विषय होतो.
खरं आहे. हं.
तर टेन्शन नसून पेन्शन प्राप्त होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि ती पेन्शनची सुविधा आणि त्याचं जे नियोजन आहे हे जर का व्यवसायातल्या पहिल्या दिवसापासूनच करायचं ठरवलं की मला जे मिळत आहे त्या 1000 रुपयातले मी 800 रुपये पहिल्यांदा बाजूला ठेवणार आहे, 200 रुपये खर्च करणार आहे आणि माझ्यासाठी तेवढीच आजची गरज आहे.
हं. बाजूला ठेवणार. बरोबर.
असं ज्या वेळेला करायला सुरुवात होते त्यावेळेला तुम्हाला तुमच्या व्यवसायाची वृद्धी करणं शक्य होत राहतं.
हं.
तुम्ही जरी वृद्ध झालात तरी व्यवसायाची वृद्धी ही झाल्याशिवाय राहत नाही, कारण व्यावसायिक वृद्धी ही केवळ अर्थकारणावरतीच आधारित आणि अवलंबून असते.
खूप छान सांगितलं सर. आत्ता हे जे आपण मार्गदर्शन तर केलंच, पण अजून खूप लोकांसाठी मार्गदर्शन किंवा विविध क्षेत्रांच्या व्यावसायिकांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण काही वर्कशॉप किंवा काही आपलं नियोजन आहे काही अरेंज करायचं किंवा?
नाही, काय होतं माहितीये का, व्यावसायिकांच्या बाबतीमध्ये अनेकदा विशेषतः मला इथं आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे महिला वर्गांचा.
बरं.
महिलांच्या मध्ये अनेक बाबतीत अनेक महिलांना, मी सरधोपटपणे कोणतंही म्हणजे स्टेटमेंट करत नाही आहे, परंतु अनेक महिलांच्या बाबतीत त्यांना ना घरातून पाठिंबा मिळतो ना समाजातनं पाठबळ मिळतं.
हं. हां. हां.
त्यांना करण्याची जिद्द असते, ती ऊर्जा असते, ती क्षमता असते, त्यातलं ज्ञान अवगत असतं, ते कसं वापरायचं त्याचं भान असतं.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं.
परंतु असं असून सुद्धा त्यांना व्यवसायामध्ये योग्य दिशा मिळत नाही आणि दिशा नाही मिळाली तर गती मिळत नाही आणि गती नाही मिळाली तर प्रगती साध्य होत नाही.
हं, हं. हां. हां.
मग अशांसाठी, विशेषतः महिलांसाठी किंवा सर्वच समाजातल्या घटकांसाठी आपण व्यावसायिक पातळीवरती काही अशा पद्धतीनं ज्याला आपण सेमिनार्स म्हणू, वर्कशॉप्स म्हणू किंवा कार्यशाळा ज्याला आपण म्हटलं जातं, त्याचं नियोजन सातत्याने करत असतो आणि विविध व्यावसायिकांना त्याचा लाभ घेणं शक्य होऊ शकतो.
हं. हां. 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 हं, हं. हां. हां.
एक दिवसांची, 4 तासांची, अगदी तिथपासून ते 6-6 दिवसांपर्यंतच्या कार्यशाळांचं त्याचं आयोजन होत असतं.
हां. कार्यशाळा होतं.
आणि ते करण्यामागचा मूळ उद्देश हाच असतो की प्रत्येक व्यावसायिकाला स्वतः सक्षम होऊन, म्हणजे ज्याला आपण आत्मनिर्भर म्हणतो, तर ती आत्मनिर्भरता जोपर्यंत त्या त्या व्यावसायिकामध्ये येत नाही, तो स्वतः सक्षम होत नाही, तोपर्यंत तो आर्थिकदृष्ट्या सुद्धा तितकाच सक्षम होऊ शकत नाही.
हां. बरोबर. हं. हं. हं.
मग मानसिक शारीरिक पातळीवरती त्याला सक्षम करणं, शारीरिक पातळीवर मी अशासाठी म्हटलं कारण का तर जोपर्यंत त्यांचे विचार पक्के होत नाही तोपर्यंत त्याचं वर्तन आणि जे काही परिवर्तन आहे ते होणं शक्य होऊ शकत नाही. आणि त्यामुळे शारीरिक आणि मानसिक या दोन्ही पातळीवरती त्यांना सक्षम करण्याकरता, आणि शारीरिक पातळीवर का तर आपण अधिक श्रम केले म्हणजे अधिक नफा होतो किंवा चांगला व्यवसाय होतो, हा काही विषय घेणं विचारात योग्य नाही. कारण खूप श्रम केले म्हणजेच खूप पैसा मिळतो असं नाही आहे, असं नाही आहे.
ना, असं नाही होऊ शकत.
म्हणजे हा खरं तर गोड गैरसमज आहे असं मी म्हणेन.
बरोबर. बरोबर.
पण कमी त्रासामध्ये, कमी वेळेमध्ये, कमी कष्टामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अर्थार्जन करणं शक्य होऊ शकतं. मी अनेक वेळेला म्हणतो, लोकांना असं वाटतं मी गमतीनं बोलतो, पण it is very easy to earn money. पैसे मिळवण्या इतकं सोपं काहीच नाही आहे. फक्त आपण पैसा व्यवसायामध्ये मिळवताना तो ड्युटीफुली मिळवायचा प्रयत्न करतो, कारण त्यामध्ये शरीराने आपण खूप जास्त बिझी झालेले असतो. पण त्याच्यापेक्षा तो ब्युटिफुली मिळवला म्हणजे का तर आपल्या बौद्धिक पातळीवर आपल्या बौद्धिक क्षमतेचा उपयोग करून नियोजनपूर्वक आणि अभ्यासपूर्वक जर का तो मिळवला तर अतिशय सुलभ, सहज साध्य होणारं असं ते आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की अवघ्या 3 तासात आणि 4 तासांमध्ये सुद्धा आपण 24 तासाचा अर्थार्जनाचा मार्ग आपल्या स्वतःसाठी खुला करून देऊ शकतो. असे अनेक सारे व्यवसाय आहेत की जे अवघ्या 3 आणि 4 तासांमध्ये जर दिवसभरात तुम्ही केलेत तर उर्वरित पूर्ण तुमचं आयुष्य जे आहे तुम्ही तुमच्या स्वतःसाठी उपयोगात आणू शकता आणि ते तुम्ही एन्जॉय करू शकता. कारण व्यवसाय करणं याचा अर्थ असा की 24 तास बिझी राहणं असं नाही आहे. म्हणजे पूर्वी असं काही वेळेला म्हटलं जायचं की तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे तर त्यामुळे तुम्ही स्वतः जोपर्यंत कष्ट करत नाही तोपर्यंत काही मिळणार नाही. परंतु अलीकडच्या ह्या डिजिटलायझेशन आणि मॉडर्नायझेशनच्या युगामध्ये तुमचं जे काम आहे ते स्किलफुल किती आहे ते महत्वाचं आहे. आणि जर स्मार्ट वर्क आपण म्हणू शकतो, हार्डवर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करावं.
याला स्मार्ट वर्क म्हणू शकतो आपण, म्हणजे हार्ड वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करणं.
आणि तसं जर का केलं तर त्यामध्ये तुम्हाला अक्षरशः 3 आणि 4 तास दिले तरी देखील पुरेसे ठरू शकतात. आणि उर्वरित आयुष्य हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी, आयुष्यासाठी, तुमच्या परिवारासाठी, स्वतःसाठी अत्यंत चांगल्याप्रमाणे उपयोगात आणता येऊ शकतं.
बरोबर. सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Mayur foods cooked with care यांच्यातर्फे एक छोटीशी भेट.
धन्यवाद.
तर कशी वाटली तुम्हाला आजची मुलाखत आणि मार्गदर्शनपर चर्चा आपली? मला वाटते नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला आजचा माझा एपिसोड आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.